विकास कामाच्या नावाखाली तोडलेली झाडे लावणार कधी? वन विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे बीड जिल्ह्याचे वाळवंट. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात दोन पॉईंट चार इतके कमी वनक्षेत्र असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी तेहतीस टक्के वनक्षेत्र अपेक्षित असताना वनक्षेत्र कमी असल्याने वारंवार दुष्काळाचे संकट ओढावत आहे. हरित क्षेत्र वाढवण्यासाठी शासनाने झाडे लावा झाडे जगवा जाहिरातबाजी करत कोट्यावधीचा खर्च करण्यात येतो, मात्र वृक्ष लागवड कागदोपत्रीच दिसून येते. त्यात भरीस भर म्हणून विकास कामाच्या नावाखाली रस्ता रुंदीकरण अथवा रेल्वे लाईन ब्रॉड रेल्वेज कामासाठी पन्नास वर्षापूर्वीचे महाकाय चिंच, लिंब, वड, पिंपळ, नांदुरकी आदी वृक्षांची कत्तल करण्यात येते. मात्र पर्यावरणाचे रक्षण व्हावे यासाठी पाचपट झाडे लावणे बंधनकारक असताना काम पूर्ण होऊन पाच वर्ष उलटूनही संबंधित कंत्राटदार कंपनीकडून वृक्ष लागवड करण्यात येत नाही. सामाजिक कार्यकर्ते यांच्या लेखी तक्रारी आंदोलनानंतर सुद्धा जिल्हा प्रशासन व विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे आणि अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे बीड जिल्ह्याचे वाळवंट झाले असल्याची खंत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे आणि रामनाथ खोड यांनी बोलून दाखवली. अहमदनगर बीड परळी नवीन ब्रॉड गेज लाईन प्रकल्पासह राष्ट्रीय महामार्ग दोनशे अकरा धुळे ते सोलापूर हायवेवरील जवळपास पन्नास महाकाय वृक्ष वन विभागाच्या परवानगीने तोडण्यात आले आहेत. मात्र याचवेळी वृक्ष लागवडीबाबत जिल्हा प्रशासन आणि वन विभाग मूग घेऊन गप्पच असल्याचे पाहावयास मिळत आहे.